ताजमहाल म्हणजे तेजो महालय. आग्र्यातील ताजमहाल हा शहाजहानचा बांधलेला मकबरा नसून त्याआधी तिथं तेजो महालय नावाचं शिवमंदिर होतं, असा दावा मध्यंतरी इतिहासकारांनी केलेला. या दाव्यावरून देशभर वाद निर्माण झाला. इतकंच नाही तर विषय कोर्टापर्यंतही गेला. पण सरकारी दस्तऐवज आणि पुरातत्व विभागाच्या अहवालानुसार शहाजहानने सोळाशे बत्तीस मध्ये मुमताज महलच्या स्मरणार्थ हा ताजमहाल बांधला असा निष्कर्ष निघाला. मात्र त्यावरचे मतभेद आजही कायम आहेत. असाच एक वाद अधेमध्ये डोकं वर काढत असतो, तो म्हणजे दिल्लीतल्या कुतुब मिनारबद्दलचा वाद. कुतुब मिनार जवळची मशीद ही सत्तावीस मंदिरे पाडून बांधण्यात आली होती. आज जिथं तुम्ही कुतुब मिनार पाहताय तिथं आधी सत्तावीस हिंदू व जैन मंदिरं होती असा दावा आहे. यावरून असलेला वाद काय आहे? काही हिंदू संघटना कुतुब मिनारच्या आत पूजा करण्याची मागणी सातत्याने का करत असतात? या मागचं नक्की सत्य काय? पाहूयात या व्हिडिओमधून. कुतुब मिनार ही फक्त एक उंच इमारत नाहीये, तर ती दिल्लीच्या ऐतिहासिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. दक्षिण दिल्लीच्या मेहरोली या भागात ही वास्तू असून दोनशे अडतीस फूट उंच भारतातील सर्वात उंच दगडी स्तंभ आहे. याच्या आजूबाजूला अनेक स्मारक आहेत. याला मिळून कुतुब मिनार कॉम्प्लेक्स असंही म्हणतात. याचं बांधकाम सुमारे अकराशे नव्याण्णव ते बाराशेच्या दरम्यान सुरू झालं असं म्हटलं जातं. अफगाण शासक मोहम्मद घोरीचा गुलाम कुतुबुद्दीन ऐबक याने अकराशे नव्याण्णव ते बाराशेच्या आसपास ही वास्तू बांधायला सुरुवात केली. ऐबकने दिल्ली सल्तनतची स्थापना केली होती. पुढे त्याचा वारस इल्तुतमिशने हे बांधकाम पूर्ण केलं. या मिनारला चौदाव्या आणि पंधराव्या शतकात वीज पडून आणि भूकंपामुळे बरंच नुकसान झालं. मग फिरोजशाह तुगलकाने, सिकंदर लोधीने आणि अठराशे तीनच्या भूकंपानंतर अठराशे चौदा मध्ये ब्रिटिश भारतीय सैन्याच्या मेजर रॉबर्ट स्मिथने याची डागडुजी केली. हा कुतुब मिनार दिल्ली सुलतानतेच्या विजयाचं प्रतीक मानला जातो. मिनारच्या भिंतीवर कोरीव अरबी लिखाण आहे, ज्यात कुराणातील आयते कोरलेल्या दिसतात. याच कुतुब मिनार कॉम्प्लेक्समध्ये कुव्वत-उल-इस्लाम ही मशीद सुद्धा आहे. हा कुतुब मिनार नक्की बांधला कुणी यावरून सुद्धा खूप वाद आहे. पुरातत्व शास्त्रज्ञ के के मोहम्मद यांचं असं म्हणणं आहे की कुतुब मिनार जवळील कुव्वत-उल-इस्लाम ही मशीद सत्तावीस मंदिरे पाडून बांधण्यात आली. बऱ्याच संघटनांचा सुद्धा असा दावा आहे की कुतुब मिनार आणि कुव्वत-उल-इस्लाम मशीद ज्या ठिकाणी उभारल्या गेल्यात तिथं आधी सत्तावीस हिंदू व जैन मंदिरं होती. या हिंदू मंदिरामधील दगड, स्तंभ आणि मूर्तीचे तुकडे वापरूनच या मशिदीचं बांधकाम झालंय. आणखी एक म्हणजे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजेच ए एस आयचे retired regional director Dharmveer Sharma यांचं असं म्हणणं आहे की कुतुब मिनार हा एक सन टॉवर आहे जो पाचव्या शतकात गुप्त साम्राज्याच्या विक्रमादित्याने बांधला होता, कुतुबुद्दीन ऐबकने नाही. या संदर्भात माझ्याकडे भरपूर पुरावे असल्याचा दावाही त्यांनी केलाय. हा मिनार एक सन टॉवर आहे जो सूर्याच्या हालचालीचा अभ्यास करण्यासाठी बनवला होता. याचा पुरावा म्हणून ते सांगतात की मिनार पंचवीस इंच झुकलेला आहे आणि एकवीस जूनला याची सावली अर्धा तास पडत नाही. कुतुब मिनारच्या एंट्री गेट जवळ एक शिलालेख आहे. असा दावा केला जातो की या शिलालेखावर लिहिलंय की ही मशीद सत्तावीस हिंदू आणि जैन मंदिरांचे अवशेष असलेल्या जागेवर बांधली गेली होती.
तुम्ही जर कुतुब मिनार संकुलात गेलात तर तुम्हाला या अंगणाभोवतीच्या खांबांवर आणि भिंतींवर देवतांच्या मूर्तीचे तुकडे आणि मंदिर वास्तुकला अजूनही स्पष्टपणे दिसेल. प्रसिद्ध इतिहासकार प्राध्यापक इरफान हबीब यांनी बीबीसीला सांगितलं की इथले खांब मंदिराचेच आहेत, यात शंका नाही, पण ती मंदिरं इथेच होती की दुसऱ्या कुठल्या ठिकाणावर आणली गेली होती यावर शंका आहे. मशिदीच्या पूर्वेकडची रचना तर मूळ मंदिराचीच दिसते, कारण तिथे हिंदू देवतांच्या मूर्ती आजही आहेत. Qutub Minar and its monuments या पुस्तकाचे लेखक इतिहासकार बी एम पांडे यांचा असा दावा आहे की मूळ मंदिरं इथेच होती. जर मशिदीच्या पूर्वेकडून प्रवेश केला तर तिथली रचना ही मूळ रचना असल्याचं दिसतं, कारण इथे अजूनही हिंदू देवतांच्या मूर्त्या आहेत. एप्रिल दोन हजार बावीस मध्ये राष्ट्रीय संग्रहालय प्राधिकरणाने ए एस आयला कुतुब संकुलात असलेल्या गणपतीच्या दोन मूर्त्या काढून राष्ट्रीय संग्रहालयात घेऊन जाण्यास सांगितलं होतं. यानंतर हा वाद कोर्टापर्यंत पोहोचला. या प्रकरणाची सुनावणी होईपर्यंत कोणतीही कारवाई करू नये आणि मूर्ती संकुलातून हटू नये असा आदेश दिल्ली कोर्टाने दिला. याच दरम्यान विश्व हिंदू परिषदेने तर असा दावा केलेला की त्र्याहत्तर मीटर उंचीची ही रचना कुतुब मिनार नसून Vishnu Stambh आहे, ज्याचा काही भाग नंतर मुस्लिम शासकांनी बांधलाय. युनायटेड हिंदू फ्रंटनेही याचिका दाखल केली की कुव्वत-उल-इस्लाम मशीद हिंदू आणि जैन धर्माची सत्तावीस मंदिरं पाडून बांधण्यात आली होती. गेल्या आठशे वर्षापासून या मशिदीत नमाज पडली जात नाहीये. इथं पुन्हा मूर्तीची स्थापना करून पूजेला आम्हाला परवानगी मिळावी. यासोबत आणखी काही उजव्या विचारसरणीच्या लोकांनी या कुतुब मिनार संकुलाबाहेर हनुमान चालिसाचं पठण केलं आणि कुतुब मिनारचे Vishnu Stambh असे नामकरण करावे अशा घोषणाही दिल्या होत्या. यावेळी तीस लोकांना ताब्यात पण घेतलं होतं. दरम्यान मिनारच्या परिसरात उत्खननाची मागणी देखील करण्यात आली आहे, मात्र न्यायालयाने अजून तसा कोणताच आदेश दिलेला नाही. या सगळ्यावर पुरातत्वशास्त्रज्ञांची मात्र वेगळी मतं. त्यांचं असं म्हणणं आहे की भूतकाळातील घटनांना आजच्या धार्मिक आणि राजकीय चष्म्यातून बघणं अयोग्य आहे. कला आणि स्थापत्यशास्त्राशी संबंधित ऐतिहासिक वास्तू जशा आहेत तशाच जतन करणं आवश्यक आहे. यामुळे येणाऱ्या पिढ्यांना ती स्थापत्यशैली समजून घेता येईल आणि तो वारसा जिवंत राहील. भारतावर आजपर्यंत बऱ्याच शासकांनी आक्रमण आणि राज्य केली. त्यांनी भारतातल्या मूळ वास्तूंमध्ये बरेच बदल केले, पण पुढे येणाऱ्या भारतीय पिढ्यांसाठी मात्र या वास्तूंच्या ठिकाणी मूळ रूपात काय होतं, त्यांचा इतिहास काय, हे पोहोचण्यासाठी त्यांचं योग्य संशोधन होणं गरजेचं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.